नमस्कार, मी शिवाजी श्रीपती बारड, अध्यापक, विद्यामंदिर कपिलेश्वर. शिक्षक समिती शाखा राधानगरी आयोजित कथाकथन स्पर्धेमध्ये मी आपल्यासमोर एक कथा सादर करतो आणि कथेचं नाव आहे अगतिक. कथा सुरू करण्यापूर्वी मला सुधीर फडके यांच्या गाण्यातील काही ओळी आठवतात, त्या अशा: कधी बहर कधी शिशिर, परंतु दोन्ही एक बहाणे, डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे. बहर धुंद वेलीवर यावा, हळूच लाजरा पक्षी गावा, आणि अचानक गळून पडावी विखरून सगळी नाती, विखरून सगळी नाती, डोळ्यामधले आसू पुसती ओठावरली गाणी, ओठावरली गाणी. वर्ष होतं दोन हजार सहा. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणजेच डाएट या ठिकाणी शिक्षक होण्याच्या प्रेरणेने, जिद्दीने बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आलेले होते. वर्ग सुरू झाला. गुरुजी वर्गात आले आणि शिकवता शिकवता वर्गातील शेवटच्या बाकावर बसलेल्या एका विद्यार्थ्याकडे गुरुजींचं लक्ष गेलं. त्या विद्यार्थ्याच्या शर्टाला वरची तीन बटनच नव्हती, संपूर्ण छाती उघडी दिसत होती. हे पाहून गुरुवर्यांना त्याचा फार राग आला. तास संपल्यानंतर तू मला येऊन केबिनमध्ये भेट, असं त्यांनी त्या विद्यार्थ्याला सांगितलं. वर्गातील सर्व विद्यार्थी त्या विद्यार्थ्याकडे बघून हसायला लागले. त्याची उघडी छाती बघून हसायला लागले. तो मात्र विद्यार्थी आपला शर्ट असा पकडून खाली मान घालून वर्गातून त्या गुरुजींना भेटण्यासाठी त्यांच्या केबिनमध्ये गेला. गुरुजींनी त्याच्याकडे पाहिलं. गुरुजींचे डोळे लाल भडक झालेले होते. त्यांना खूप राग आलेला होता त्याचा. त्याने त्याला म्हटलं की तो तू शिक्षण घेण्यासाठी आलेला आहेस की भाईगिरी करायला, दादागिरी करायला आला आहेस? ही शर्टाची तीन बटणं कोण अशी उघडी ठेवतं का? त्यावेळी त्या विद्यार्थ्यांना खाली मान घातली, आपल्या शर्टाला असं पकडलं आणि तो रडायला लागला. गुरुजी, हा शर्ट माझा नाही, हा शर्ट माझ्या छोट्या भावाचा आहे. गुरुजी, माझ्याकडे दोनच शर्ट आहे आणि त्यापैकी हा एक शर्ट मी माझ्या छोट्या भावाचा घालून आलो आहे. तो अंगाने बारीक आहे आणि हा शर्ट मला खूप छोटा होतोय, त्यामुळं माझ्या शर्टची वरची तीन बटणं नाही लागत गुरुजी. हे ऐकून गुरुजींना फार वाईट वाटलं. गुरुजी त्याला म्हणाले, तुझे वडील काय करतात? त्यावेळी तो गुरुजींना म्हणाला, गुरुजी, माझे वडील दारूच्या आहारी गेलेले आहेत. त्यांचं माझं आणि माझ्या भावंडांच्यावर घरात लक्ष नाही. माझी आई दुसऱ्याच्या शेतामध्ये रोजंदारीवरती कामाला जाते आणि त्यातून आम्हा दोघा भावंडांना शिकवते आणि शिक्षण घेण्यासाठी मी इतक्या दूरवर आलेलो आहे. माझ्या घरची परिस्थिती खूप हलाखीची आहे गुरुजी. गुरुजींच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. दोघंही एकमेकांना घट्ट मिठीत मारून रडायला लागले. गुरुजींनाही त्यांचं लहानपण आठवलं. एक रुपयाच्या आलेखाच्या वहीसाठी त्यावेळच्या त्यांच्याही गुरुजींनी त्याला बऱ्याच वेळा वर्गातून बाहेर काढलेलं होतं, शिक्षा केलेली होती. त्यावेळी वर्गातील कोणीतरी विद्यार्थी म्हणाला, गुरुजी त्याचे वडील नाही, त्याच्या घरची परिस्थिती खूप हलाखीची आहे, तो एक रुपयाची आलेख वही कुठून आणणार? त्यावेळी त्यांच्या गुरुजींनी त्याला जवळ घेतलं आणि त्याला म्हणाले की आजपासून शाळेतील तुझा हा बाप आहे, तुला शिक्षणासाठी सर्व वस्तू मी तुला देईन, परंतु तू जिद्दीनं शिक. हे त्या गुरुजींच्या आपल्या लहानपणीचा प्रसंग आठवला, त्यांनाही फार वाईट वाटलं. त्यांनी आपल्या समोरील विद्यार्थ्याला सांगितलं की बाळ, आपल्या आयुष्याला जर गरिबीच लागलेली असेल, दारिद्र्याचा हा विंचूच जर डसला असेल तर खचून जायचं नाही. या दारिद्र्यावर, या गरिबीवरती मात करून आपण मोठं झालं पाहिजे. मी याच परिस्थितीतून आलोय बाळा, मी इथं असतोपर्यंत तू कसलीही काळजी करू नकोस, असं म्हणत गुरुजींनी आपल्या पॅन्टीच्या पाठीमागच्या खिशामध्ये हात घातला, पाकिट काढलं आणि त्यातील पाचशे रुपयाची नोट त्या विद्यार्थ्याच्या हातावरती ठेवली आणि त्याला सांगितलं की तू या पैशातून तुला नवीन शर्ट खरेदी कर आणि उद्यापासून कॉलेजला येताना हे शर्ट घालून येत जा. खरोखर मी सुरुवातीला गायलेली कवितेच्या ओळी, ही विखुरलेली नाती आणि हे नातं होतं आणि हे गुरुजी होते आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके, हजारो शिक्षकांच्या मनावरती अधिराज्य करणारे, लाखो विद्यार्थ्यांना घडवणारे तुमचे आमचे लाडके आदरणीय गुरुवर्य सन्माननीय संपतराव गायकवाड सर आज या जगामध्ये जरी नसले तरी अशा बऱ्याचशा प्रसंगावरून, बऱ्याचशा गोष्टीतून ते नेहमीच आपल्याला आठवत राहतील. मित्रो, गुरुजींनी, गुरुवर्यांनी अशा बऱ्याच विद्यार्थ्यांना मदत केली. आज अशी बरेचसे विद्यार्थी त्यांचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाम आपलं नाव कमवताना दिसत आहेत.
अशा या माझ्या गुरुवर्यांना मातृरूपी, हृदयरूपी आणि मायेच्या ममतेनं गोंजारणाऱ्या, साने गुरुजींचा वसा चालवणाऱ्या माझ्या अशा गुरुवर्यांना या कथेच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो की आपण ही साने गुरुजींचा सन्माननीय आदरणीय गुरुवर्य संपतराव गायकवाड गुरुजी यांचा हा वसा असाच चालवत राहूया, वसा असाच चालवत राहूया ही या कथेच्या निमित्तानं मी आपणास विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.